नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram कृषी सेवा केंद्र, Abhona, Borgaon, Visapur आणि पिंपळा. परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त असे स्टेटमेंटने आलोय. आजचा येण्याचा विषय असा आहे, आजचा टोमॅटो पिकाबद्दल आपल्याला बोलायचं आहे. टोमॅटो पिकाबद्दल ज्या ज्या समस्या येत आहेत त्या समस्येवर काय उपाययोजना करायच्या याच्यासाठी आपण आज बोलणार आहोत. पहिला विषय आपण घेऊ, जे बरेचसे प्लॉट आपले आता 45 दिवसाच्या पुढे गेले त्यांच्यासाठी एक व्हिडिओ बनवू आणि नंतर शेवटच्या टप्प्यात आपण जे छोटे झाड आहेत त्यांच्यासाठी बनवू. आज हा विषय आधी घेण्याचं कारण असं की बरेचसे प्लॉट चालू आहेत, रेट बऱ्यापैकी आहेत आणि त्यांच्यासाठी आपण पहिले हा व्हिडिओ आणि नंतरच्या जो शेवटच्या टप्प्यात आहे तो 15 ते 45 दिवसाच्या अंतरात जे प्लॉट आहेत त्यांच्यासाठी बनवू. आज 45 दिवसाच्या पुढे जे प्लॉट आहेत त्याच्यासाठी मी फक्त काही कॉम्बिनेशन सांगणार आहे. ते कॉम्बिनेशन भेटले तर यूज करून बघा, फायदा तर 100% होणार आहे. आता आपल्या प्लॉटमध्ये येणाऱ्या काय काय समस्या आहेत, आता वरून झाडावरती ज्या समस्या येतात त्याच्यात खास करून झाडावर तांबेरा, करपा आणि शेंडा जे जळ होते तो मोठा प्रॉब्लेम आहे आणि बॅक्टेरियल ब्लाइटचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर मी एक 3 स्प्रे तुम्हाला सांगणार आहे. त्या 3 स्प्रेमध्ये तुम्हाला जशी जशी व्यवस्था करता आली तसं तसं करा. फुलगळ खूप होते पण बॅक्टेरियल ब्लाइटमध्येच फुलगळ होते आणि जमिनीतून येणारे प्रॉब्लेम मर, सुकवा, निमेटोड, मूळ थांबणे आणि फिजरे मिळून या अशा गोष्टी आहेत. त्याच्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करायचे ते मी तुम्हाला सांगतो. आता स्प्रेमध्ये आपल्याला मी 3 स्प्रे सांगतो, 3 स्प्रे पैकी कुठला तरी एक निवडा. पहिला स्प्रे सांगा तुम्हाला सिविक आणि Z78. Civic Z78 खूप पाऊस चालू असल्यामुळे हे कॉम्बिनेशन खूप तुम्हाला जोरात काम करत. ही ट्रायसायक्लाझोल 75% WP हे 200ला 120 ग्रॅम घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला हे Z78 ज्याच्यात झेनेप 75% WP आहे, त्याचं प्रमाण आहे 1:2. एक तर हा स्प्रे मारा, हा स्प्रे नाही मिळाला तुम्हाला तर आपल्याला इझुके आणि कॅपटॉप मारायचे. इझुके आणि कॅपटॉप, ज्याचं इझुकेचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्याला 150 ml insecticide कंपनीचं जे इझुके 150 मिली 200 लिटर पाण्याला घ्यायचे आणि त्याच्यात आपल्याला कॅपटॉप टाकायचे, जे कॅप्टन आहे ते 500 ग्रॅम 200 लिटर पाण्याला. हा झाला, तो भेटला नाही स्प्रे तर मग हा दुसरा स्प्रे सांगितला. याच्याने तुमचा बॅक्टेरियल ब्लाइट, तुमचा जो तांबेरा म्हणतो आपण, तांबेरा, करपा, डावणी, आर्ली लेट आणि जो जंतुजन्य करपा आहे तो पण 100% थांबणार. आता तो नाही मिळाला तर आपल्याला काय करायचंय, आपल्याला ट्राय शॉट मारायचंय. ट्राय शॉट जे आहे सुदर्शन कंपनीचं आहे समथिंग, माझा अंदाज सुदर्शन कंपनीचा ट्राय शॉट आहे, ज्याच्यात 3 कंटेन एकत्र आहे आणि सल्फर आहे SC formulation मध्ये. खूप छान काम करतं, काही अडचण नाही. हे 3 स्प्रे सांगितले, तिघांपैकी कुठला तरी एक घ्या. आणि ज्या ज्या प्लॉटांमध्ये तुमचं जे प्लॉट आता 45-50 दिवसात आहे, सेटिंगवर आहे, त्यांना आपल्याला मेरिऑन मारायचे. मेरिऑन आणि प्रोफाईट हा झाला तो तो जो स्प्रे सांगितला मी तो झाला आपला याच्यासाठी होता, बॅक्टेरियल ब्लाइट, तांबेरा वगैरे याच्यासाठी तो स्प्रे होता. आणि आता जो स्प्रे सांगतोय तो तुमचा करप्यासाठी चांगलं काम करतं. जे पावसाळ्यात जो प्रॉब्लेम येतो त्याच्यासाठी खूप चांगलं चांगलं काम करतं. मेरियन आहे, BSF कंपनीचं मेरियन 200ला 80 ml आणि त्याच्यात प्रोफाईट. आता ईशा ॲग्रोचं प्रोफाईट बंद झालंय, आता हे आदर्श कंपनीचं प्रॉपर्टी आहे, 200ला 800 ग्रॅम घ्यायचं आपल्याला. हे दोन्ही कॉम्बिनेशन एकत्र घ्या किंवा मग याच्या आधी जो स्प्रे सांगितला होता तो घ्या, ट्रायशॉट. आणि मित्रांनो बऱ्याचशा मंडळींना तांबेऱ्याचं प्रमाण खूप प्रमाणात येतंय. जर यात ते 5 स्प्रे सांगितले, 5 पैकी कुठला तरी एक घ्या, आलटून पालटून 2 घ्यायचे. आता तुम्हाला पुढचा स्प्रे सांगतो. हे एवढं सांगण्याचं कारण आता मागच्या व्हिडिओमध्ये एकाने सांगितलं होतं कुठला तरी एकच सांग. हे सर्व 100% गॅरंटेड इफेक्टेड औषध आहे, पण ते प्रत्येक मार्केटला अवेलेबल होत नाही, म्हणून मी तुम्हाला हे ऑप्शन देतोय. हे जे 5 स्प्रे सांगितले ना, हे ऑप्शन देतो, तुम्ही आलटून पलटून यांना घेऊ शकता. आता तुम्हाला एक साधा आणि स्वस्त स्प्रे सांगायचा म्हणजे वेस्पा म्हणजे ग्लोइट, सिजंटा कंपनीचा ग्लोइट 200ला 100 मिली, कुमानियल 200ला 500 ml आणि 5234 200ला 750 ग्रॅम असं तुम्हाला याच्यासाठी घ्यायचे. म्हणजे हे जे पावसाळ्याचं जो वातावरण आहे त्याच्यात हे जे कॉम्बिनेशन देतोय मी, याच्याने तुमचे सर्व प्रकारचे करपे थांबण्यासाठी हा हे कॉम्बिनेशन देतोय. आणि बेस्ट प्रेफरन्स देईल तुम्ही कॅपटॉप आणि इझुकीला बेस्ट प्रेफरन्स देईल. आजच्या ह्याच्या वातावरणात खूप छान रिझल्ट देते. आणि राहिला विषय तुमचा, हे झाले झाडावरती तांबेरा, करपा, शेंडाजळ, बॅक्टेरियल ब्लाइट, याच्यासाठी मी हे कॉम्बिनेशन सांगितले. आणि जमिनीतून तुमची जी मर होते, जमिनीची मर होते, त्याच्यासाठी तुम्हाला या परिस्थितीत तुम्हाला बोर्ड द्यायचे. बोर्ड जे येतं आपलं इझी बोर्ड, सुधा बोर्ड जो येतो तो एकत्र येतो आणि रिझल्ट त्याचे छान आहेत. पण मग तुम्ही जमिनीतून पण द्या. आणि ज्या ज्या मित्रांचे प्लॉट 45, 50, 55 दिवसाचे झाले त्यांनी जे आपण ओपन प्लेस असतो जमीन बेडमधला जो ओपन प्लेस असतो त्याच्यात पण एकाच पासनं बोर्ड मारा, खूप छान रिझल्ट येतील त्याचे पण. आणि राहिला विषय ज्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये सफेद बुरशी असेल, सफेद बुडाला बुरशी दिसत असेल तर त्यांनी कॉपर आणि व्हॅलिडामायसिन, कॉपर, व्हॅलिडामायसिन आणि त्याच्याबरोबर एखादा अमिनो ऍसिड जमिनीतून सोडा, तुम्हाला त्याचाही रिझल्ट चांगला आहे. आणि बऱ्याचशा मित्र कंपनीच्या प्लॉटमध्ये फ्युजेरियम विल्ट येते, म्हणजे जर बुड आहे ओलं होतं, मधून पोकळ होतंय, त्याच्यासाठी बेस्ट पर्याय तुम्हाला ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि एखादा व्यायाम चांगल्या कंपनीने असं ड्रिपने सोडा, की फ्युजेरियम विल्ट थांबल. ज्यांच्या बुडाजवळ करपा आहे त्यांनी कॉपर आणि व्हॅलिडामायसिन आणि एखादा अमिनो ऍसिड सोडा. आणि बऱ्याचशा मंडळीच्या प्लॉटमध्ये निमॅटोड जाणवतो. मी आता मागच्या व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात या 15 दिवसात निमॅटोड दिसणार आहे आणि तो दिसायला पण लागला. आणि राहिला विषय निमॅटोड साठीच, खूप प्रमाणात निमॅटोड दिसत असेल, डोळ्याला दिसत असेल, अशी गाठ जर दिसत असेल तुम्हाला तर बायर कंपनीचा व्हॅल्यूम प्राईम सर्वात बेस्ट. पण व्हॅल्यूम प्राईम देताना झाड ट्रेसमध्ये जातं, त्याच्यासाठी एखादा अमिनो ऍसिड आवर्जून वापरा त्याच्याबरोबर, म्हणजे झाड ट्रेसमध्ये जाणार नाही. आणि तर थोड्याफार प्रमाणात तुम्हाला निमॅटोड दिसत असेल तर मग पॅसिलोमायसिस झालं किंवा डिमॅस्टिन झालं, त्याच्याबरोबर एखादं तुम्ही व्यायाम वगैरे देऊ शकता मुळीला. हे आलटून पालटून जर कमी प्रमाणात असेल तर 15 दिवसाच्या गॅपने निमॅस्टिनचे 2 हात करा, तुमचा तोही प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आता मुळी थांबली आहे, व्यायाम दिल्यानंतर मुळी पण चालू होऊन जाईल तुमची. हे काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या लक्षात घ्या आणि 100% रिझल्ट आहेत. याच गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. फक्त जे स्प्रे सांगितले मी, मोठ्या प्लॉटमध्ये जे स्प्रे सांगितले त्याच्यात 6 स्प्रे जे सांगितले त्याच्यापैकी तुम्हाला 2 निवडायचे कुठले तरी, तुम्हाला जे आवडतील. सर्व स्प्रे एकदम बेस्ट आहेत, 2 कुठले तरी स्प्रे निवडा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटते. आता राहिला 15 ते 45 दिवसाचे जे टोमॅटो झाले त्यांना सर्वात मोठ्या समस्या येतात ते फांदीमर, नागाळी, कोळी, आळी, करपा आणि पानवळ. याच्यावर सर्वात मोठा प्रॉब्लेम तो येतोय. आणि जमिनीचा प्रॉब्लेम येतोय मर आणि सुकवा आणि बुड जाड होत नाही, ह्या गोष्टींचा प्रॉब्लेम आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टोमॅटोचा पुढचा व्हिडिओ बनवू 2 दिवसात, त्याच्यावर या गोष्टी बोलणार आहोत. आजच्या जे स्प्रे सांगितले तुम्ही आवर्जून वापरा, कसे रिझल्ट नक्कीच कळवा. आणि 100% स्वस्तात मस्त असे स्प्रे सांगितले, पण एक कॅप्टॉप आणि इझुकीचा स्प्रे प्रत्येकाने काढला तर अतिउत्तम राहील. किंवा मग प्रोफाईट किंवा सॉरी Z78 आणि सिविकचा जर स्प्रे काढला तर अतिउत्तम राहील. तुमच्या पद्धतीने मॅनेज करा. टोमॅटोचे रेट बरे आहेत, खूप दिवस राहतात नाही राहत ते सांगता येत नाही, पाऊस वातावरण काय करतं त्याच्यावरच आहे. मित्रांनो बाकीची काही अडचण आली, माझा इन्स्टा आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, तुम्ही नक्कीच व्हॉट्सअपला मेसेज वगैरे करू शकता, तुम्हाला नक्कीच उत्तर भेटेल. धन्यवाद.